अगोदर मराठी व्याकरणचा सराव घेऊ आपण, चालते ना? हं? चला, जॉईन आहे सगळं? हं? कॉमेंटमध्ये सांगा मला काय आहे, साऊंड क्लिअर आहे का, सगळं क्लिअर आहे का? चला ठीक आहे, सुरू करू का? सगळं क्लिअर आहे ना? हे पहा, पहिलं पहिलं काय आहे तुम्हाला सरळ सरळ सर्वनामाचा सराव बघायचा आपल्याला. जे डायरेक्ट परीक्षेला विचारतात, जे परीक्षेला महत्त्वाचं आहे तेच घेणार आपण. तर सर्वनाम म्हणजे काय ही तर डेफिनेशन आहे. मॅक्झिमम वेळा परीक्षेला डेफिनेशन विचारत नाहीत, पण माहीत पाहिजेत की सर्वनाम म्हणजे नामाऐवजी, आवाज कमी करा, नामाऐवजी नामाऐवजी येणारा शब्द म्हणजे सर्वनाम, हे माहिती आहे तुम्हाला, आणि तो विकारी असतो. तर मग माझा पहिला प्रश्न आहे, मराठीमध्ये मराठीमध्ये किंवा मराठी व्याकरणामध्ये एकूण एकूण किती सर्वनाम आहेत, किती मूळ सर्वनाम आहेत, बोला पटकन. तर नऊ. किती आहेत? नऊ. मग नऊ सर्वनाम आहेत, त्यापैकी मला एक सांगायचंय की वचनानुसार बदलणारी, वचन जे असतं एक वचन आणि अनेक वचन, तर या वचनानुसार वचनानुसार बदलणारी सर्वनामे किती, बोला पटापट. तर ते तीन नाही, पाच मध्ये च येतो आणि वचनमध्ये च येतो. याच्यावरून तरी किमान लक्षात ठेवा, पाच, च आणि च, किमान थोडं एवढा की वन आणि पाच असा. तर पाच आहेत, तर ते कोणते आहेत? तर तो, हा आणि जो आणि मी आणि तू, हे वचनानुसार बदलतात. बघा, तोच ते होतं, हाच हे होतं, स्त्री असेल तर हीच ह्या होतं, जोच होतं आणि मीच आम्ही किंवा आपण होतं, आम्ही किंवा आपण होतं, आणि तूच काय होतं, तुम्ही होतं की नाही. बघा, हे वचनानुसार बदलणारे पाच. मग प्रश्न असा एक विचारतं ते की लिंगानुसार, लिंगानुसार बदलणारी बदलणारी सर्वनामे किती आहेत? हं? सर्वनामे किती? बोला पटापट. हं? किती आहेत? हा, पटापट बोला, चुकू द्या, चुकलं तर काय उत्तर? तीन करेक्ट आहे. हा. तर कोणते? तो, हा आणि जो. सॉरी, लिंगानुसार कोणते येणार तीन तुम्हाला? <clears throat> हे लिंग बदललं की ते बदलतं, बरोबर आहे. हा, तो, हा आणि जो. की तोच हे पुरुष असेल तर, आणि स्त्री असेल तर ती, आणि हाच ही, आणि इथं जोच जी, हे लिंगानुसार बदलतात. कळालं का? पण म्हणजे हे तो, हा, जो याच्यातलेच तीन, हे कळालं पहिले. आणि हा जो मी आहे, हा मी स्त्री असेल तरी मी म्हणणार आणि पुरुष असेल तरी मीच म्हणणार. तू स्त्री असेल तरी तू राहणार आणि पुरुष असेल तरी तूच राहणार. म्हणून हे दोन बदलत नाही, दोन कटले राहिले तीन, हे बदलतात लिंगानुसार. आता जर तुम्हाला प्रश्न असा एक विचारतात ते की त्यानं जर विचारलं समजा की लिंग आणि वचन दोन्हीनुसार, मी काय म्हणतो बघा, लिंग व वचन भेदानुसार बदलणारी, म्हणजेच यानुसार बदलणारी बदलणारी सर्वनामे कोणती? पटापट लक्षात घ्या, किती आहेत ते? तर ते सुद्धा तीनच आहेत, तो, हा, जोच, तेच येतात. हा, तो, हा, जो, म्हणजे लिंगही नाही, दोन्हीनुसार बदलतात हे तीन. आताच पाहिले, इकडे होते आणि इकडे होते, कळालं का? तरी असं लक्षात ठेवायचा. आता पुढचे प्रश्न काय आहेत बघा सर्वनामावर. सिंपल पहिला प्रश्न आहे बघा की जर समजा तुम्हाला मी असं विचारलं <clears throat> dot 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 असं चकाकते चकाकते ते सर्वच सर्वच सोने नसते, तर या असं विचारणार परीक्षेला, या वाक्याचे सर्वनाम कोणते? या वाक्याचे सर्वनाम कोणते? तर लक्ष द्या, पहिलं ते, दुसरं तो, तिसरं आपण आणि चौथं की यापैकी नाही, यापैकी नाही. बोला पटापट बोला. हा हा बसा जाई, बोला पटापट बोला. हं? काय राहील उत्तर याचं? तर उत्तर राहणार आहे जो. काय असणार आहे म्हणून पर्याय यापैकी नाही, हे पण नाही, हे पण नाही, हे पण नाही. उत्तर असणार आहे तुमचं काय की जे. काय असणार आहे? संबंधी सर्वनाम पाहिजे पर्यायामध्ये आहे का ते? नाही, कालच पाहिलं आपण, याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही. जे चकाकते ते सर्वच सोने नसते. <clears throat> काही सराव सुरू आहे, हां, सराव संपल्यानंतर कळेल तुम्हाला. नाही थोडं आज पहिल्याच वेळेस बसल्या तर असं घाबरून जाऊ नका. जे चकाकते ते सर्वच सोने नसते म्हणून फास्ट घेत आहे. जर मी तुम्हाला असं बोललो समजा की <clears throat> आपण आलात, एक मिनिट, आपण आपणहून आपणहून आलात म्हणून म्हणून आपणाला बरे वाटले, आपणाला बरे वाटले. तर लक्ष द्या, वाक्य महत्वाचं आहे. अधोरेखित इथं केलं मी आता, अ? आणि मग अधोरेखित शब्दाची जात ओळखा. अधोरेखित शब्द जो आहे त्याची काय ओळखायचंय? जात ओळखा. तर पहिला पर्याय आहे तुम्हाला प्रथम पुरुष, अ? दुसरा पर्याय द्वितीय पुरुष, आ, तिसरा पर्याय तुम्हाला की <clears throat> तृतीय पुरुष आणि चौथा पर्याय तुम्हाला संबंधित सर्वनाम. बोला पटापट, काय आन्सर राहील? प्रथम पुरुष, करेक्ट. कारण आपणाला हे कोणाबद्दल शब्द येत आहे हे महत्वाचं आहे. <clears throat> Pen पाहिजे होता दुसरा एका, या फिका पडतो, एक मिनिट. चलो चाल चाल देऊ का? असं दिसतंय ना तुम्हाला? काय क्लिअर, काय प्रॉब्लेम नाही ना? दिसतंय ना? चलो बघा, लक्ष द्या की हे काय माहिती आहे का आपणाला, हे प्रथम पुरुष आहे. आता मी जर समजा इथं अधोरेखित केलं इथं, तर मग कोणत्या प्रकारचं राहील या चारपैकी? अं बोला पटापट. बरोबर बोलत आहेत तुम्ही, फक्त कॉन्फिडन्स. प्रथम कसं येईल? आपण आलात म्हणजे समोरचं कोणतरी आलंय, जसं की आता सुतारीताई आल्यात, मग आपण काय म्हणणार? आपण आलात म्हणून आपणाला बरे वाटले. आपणाला म्हणजे मला बरे वाटले, तर मला म्हणजे माझ्याबद्दल हे प्रथम झाला. पण आपण आलात म्हणजेच तुम्ही आलात, तर काय होणार इथं? बोला, द्वितीय होणार. काय होणार? द्वितीय. आणि आपण हून, आता इथं मला एक समजा चेंज करता करावं लागेल थोडा, की मी जर दिलं समजा तृतीय पुरुष आणि द्वितीय पुरुष आणि समजा आत्मवाचक, तर काय राहील? आत्मवाचक राहील. का? कर्त्यानंतर मध्ये आलेला आहे आणि याचा अर्थ काय निघतो? स्वतःहून, म्हणजे आपणहून आलेत म्हणजे काय? स्वतःहून. तर हे वाक्य असणार आहे इथं, आणि याच्यातले तिन्ही प्रकारचे सर्वनाम ओळखता यायला पाहिजेत, काही प्रॉब्लेम नाही याच्यात. चलो ठीक आहे. तर घरी जाऊन तुम्ही सराव तर करायचा आहेच, पण कसं त्याला प्रश्न कसे सोडवायचे कसं हे तुम्हाला सगळं कळतंय ना, काही प्रॉब्लेम नाही ना? अजून काही प्रश्न आहेत बघा, तुम्हाला सांगतो की जर मी असं बोललो <clears throat> की ही तो बगळा, तो बगळा आहे, हे वाक्य आलेलं आहे परीक्षेला दोन चार वेळेस, बगळा आहे आणि अधोरेखित केलं इथं, मग अधोरेखित शब्दाची जात ओळखा कोणती आहे? पहिला पर्याय तुम्हाला नाम, दुसरा पर्याय तुम्हाला सर्वनाम, तिसरा पर्याय तुम्हाला दर्शक सर्वनाम, दर्शक सर्वनाम आणि शेवटचा पर्याय तुम्हाला सार्वनामिक विशेषण.
सार्वनामिक विशेषण. आपण दोन दिवस त्याच्यावरच बोलत आहेत तरी पण चूक होत आहे, बरोबर ना? हा, काय आहे सार्वनामिक विशेषण? बघा मी काय बोललो तुम्हाला की तो हे दूरत्व दाखवतो तो, आणि हा हे काय दाखवतं? जवळत्व दाखवतं, बरोबर? जरी समजा इथं ते जरी असेल असं हम्म ते, तर हे दूरत्व हे जवळत्व दर्शक सर्वनाम यानुसार आपण बोलतो, मान्य आहे. पण एक तुम्हाला मी सांगितलं होतं की सर्वनाम आहे आणि त्याच्यानंतर लगेच नाम आहे, तर मग हे निश्चितपणे काय होणार? सार्वनामिक विशेषण. म्हणजे हे चार नंबर पर्याय सार्वनामिक विशेषण म्हणजे विशेषणाचं कार्य करतं. बगळा हा का बगळा ते, म्हणजे जवळचा बगळा का दूरचा बगळा, या बगळा नामाबद्दल आपल्याला हा शब्द माहिती देतो आणि माहिती देणारा शब्द निश्चितच काय असणार आहे? विशेषण असणार आहे. आणि या दर्शक सर्वनामापासून तयार झालंय हे, ते जे सर्वनाम आहे यापासून ते साधलं म्हणून त्याला म्हणतो आपण सार्वनामिक, सार्वनामिक विशेषण. काही प्रॉब्लेम नाही, याच्यावर फोकस करा, या एम पी I परीक्षेला येतं. आणि हाच प्रश्न लक्ष द्या, मराठी व्याकरण हे सांगतो त्या पद्धतीने लक्षात ठेवलं तर जमल. हाच प्रश्न थोडा चेंज केला मी की समजा आता इथं सार्वनामिक विशेषण पर्यायच नाही, आता इथं आहे क्रियापद पर्याय, तर मग मात्र तोच प्रश्न काही चेंज केला नाही, काय टिक करणार? दर्शक सर्वनाम. मग म्हणसाल सर असं कसं? हा, तर हे तुम्हाला क्रिया इथं सार्वनामिक विशेषण नसताना सुद्धा असा प्रश्न बनवून दिलेला आहे परीक्षेला, तो असाही बनवला असाही बनवला. तर सार्वनामिक विशेषण असताना तुम्हाला सार्वनामिक विशेषण उत्तर द्यायचंय, ते नसल तर तुम्हाला मग उत्तर द्यायचंय दर्शक सर्वनाम. हे असे दोन्ही प्रकारचे प्रश्न परीक्षेला आलेत. कधी कळले? जेव्हा सर्व सराव आलेल्या प्रश्नपत्रिकेचा सोडवणार तेव्हा तुमच्या लक्षात येईल यार हे खरंच सर म्हणतात ते बरोबर आहे. नाही तर आता सांगायला गेलं म्हणसाल सर एकाच प्रश्नाला असेही बोलतात तसेही बोलतात, या बोटावरचा थुका त्या बोटावर करतात. काही गोष्टी अशा असतात की तुम्हाला अशा पद्धतीने लक्षात ठेवायच्या जास्त नाही, एक दोन गोष्ट कोण्या विषयाची अशी असते, कळालं का? त्याला दुसरं काही हे नाही. हा चलो ठीक आहे, असो. पुढं बघा सार्वनामिक विशेषण, कारण सर्वनामानंतर नाम आलं तर त्याच्यामुळं. पुढचं बघा लक्ष द्या, जर मी तुम्हाला असं बोललो की पक्षी पक्षी निज बाळांसह बाळांसह बागडती, तर या वाक्याचे या वाक्याचे सर्वनाम कोणत्या प्रकारचे? सर्वनाम कोणत्या प्रकारचे? तर एकदम सोपा आहे, काहीच अवघड प्रकारच्या, तर काही अवघड नाही. पहिला पर्याय दिला समजा मी की इथं आहे पुरुषवाचक, पुरुषवाचक. दुसरा आहे प्रश्नार्थक, प्रश्नार्थक. तिसरा आहे अनिश्चित, अनिश्चित प्रकारचं सर्वनाम आहे. आणि शेवटचा ऑप्शन आहे तुम्हाला की यापैकी नाही. उत्तर काय राहील मुद्दाम बघा, कॉन्फिडन्स तुमचा असावा स्वतःवर, अशा प्रकारचा प्रश्न मी मुद्दाम बनवत असतो. हा, पटापट सांगा मला उत्तर काय ते. हम्म यापैकी नाही असं मी याच्यावर राईट केलं म्हणून तर नाही ना. हां, आहे नक्की कॉन्फिडन्स कशामुळे बरं काय आहे या चौथा पर्याय असण्याचं उत्तर? निज शब्द करेक्ट. आणि निजचा अर्थ स्वतः होतो आणि कर्त्यानंतर मध्ये आहे. कर्त्यानंतर मध्ये असेल तर निश्चितपणे ते काय असायला पाहिजेत, ते असायला पाहिजेत आत्मवाचक. काय असायला पाहिजेत? आत्मवाचक सर्वनाम. आणि निजचा अर्थ स्वतः आहे. म्हणजेच एक या पोएम मधलं वाक्य आहे की पक्षी निज बाळांचं बागडती, म्हणजे त्याचे जे पिल्ले आहे तर ते पिल्ले घेऊन बागडत आहे, म्हणजे पिल्लांसोबत तो बागडत आहे. कळालं का? स्वतःच, दुसरं नाही, स्वतःच. तर स्वतः याचा अर्थ आहे. आणि हे वाक्य I am P आहे, परीक्षेला वारंवार विचारतात. हम्म मग हेच ॲज it is जशाच तसं वाक्य आलं परीक्षेला की मग आपल्याला कधी दिसत नाही अरे कुठून आलं वाक्य, बरोबर जिथून संदर्भ आहे त्या संदर्भातून तुम्हाला निश्चित हे वाक्य काढतात आणि महत्वाचं आहे. चलो ठीक आहे, पुढे घेऊ. हां, पुढचं आहे तुम्हाला आता अजून एक असं जर बोललो, एक प्रश्न असाही विचारतात कधी कधी, मग विकेट पडते. असला हम्म असला नवरा नको ग बाई, असला. आता या शब्दाला अधोरेखित केलं मी. हम्म आता हे भारुडातलं वाक्य आहे, साहित्यामधून वाक्य उचलतात काही, तर भारुडाचं वाक्य आहे, संत एकनाथांचं साहित्य. तर भारुड कोण लिहिली हाही प्रश्न तुम्हाला विचारला जातो मराठी व्याकरणानुसार. मग म्हणतात की मराठी व्याकरण असताना हा प्रश्न जीएसचा कसा टाकला, की साहित्यिक कसं आहे आणि त्यांचं साहित्य या संदर्भाला प्रश्न येत असतात काही, कळालं का? तर भारुड हे संत एकनाथांचे आहे, तर असला नवरा नको ग बाई या भारुडामधलंच आहे. आणि याच्यावर मी याला अधोरेखित केलं. या अधोरेखित शब्दाची जात सांगायची. पहिला पर्याय की नाम, दुसरा पर्याय सर्वनाम, तिसरा पर्याय क्रियापद, सोपा आहे हा, काही अवघड नाही. आणि शेवटचा आहे विशेषण. विशेषण काय आहे याच्यापैकी बोला. हा, असला नवरा नको ग बाई काय असेल, बोलायचं पटापट. हम्म एकदम सोपा सोपा प्रश्न. जे प्रश्न परीक्षेत निर्माण होतात आपल्या डोक्यात ते प्रश्न आताच निर्माण झाले तर त्याचा आपण पर्याय शोधू. परीक्षेत नाही शोधतात पर्याय. पर्याय परीक्षेमध्ये चुकला की चुकलं, चुकच आपली रिझल्ट जातो. हा, म्हणजे परीक्षेमध्ये तुम्हाला तिथं डायरेक्ट यायलाच पाहिजे, चूक नकोच. हां, हे असेल का ते असेल का नाही, डायरेक्टच सापडायला पाहिजे परीक्षेला. तुला सांगू का?
हं? हे बघा, खरं म्हणलं तर हे विशेषण आहे. आता याच्या या पर्यायानुसार पण याच प्रश्नाला प्र प्रश्न मगाशासारखंच आहे, थोडं चेंज. याच प्रश्नाला नाम बोललं, यालाच सर्वनामही बोललं, यालाच क्रियापद बोललं, समजा क्रियापद चौथा बोललो मी उभयान्वयी अव्यय. आता विशेषण असेल पर्याय उपलब्ध तर विशेषण आहे, ते विशेषण आहे बरं का. पण जर समजा विशेषण तर पर्याय नाहीच तर मग सर्वनामही बी आहे. असं कसं सर? ते मगाचे बोललो तेच आहे. असला म्हणजे काय? हा. असला म्हणजे हा, लक्ष द्या, हा म्हणजे जवळचा, तो म्हणजे दूरचा. तर हा हे शब्द पाहिला तर सर्वनाम आहे. काय ते? सर्वनाम. पण सर्वनामाच्या नंतर लगेच जर नाम आलं रे आलं, नाम आहे ना नवरा एक प्रकारचं, नाम आलं रे आलं की हे सर्वनाम न राहता काय तयार होतं यापासून, सर्वनामापासून बोला सार्वनामिक विशेषण, म्हणून ते विशेषण आहे. कळतंय ना, काही प्रॉब्लेम नाही ना? तर सार्वनामिक विशेषण आहे. पण जर हाच प्रश्न आता मी सांगितला पलटून असा विचारला, हे पर्याय नाही, आता हे पर्याय विशेषणच उपलब्ध नाही, तर हे दर्शक सर्वनाम दाखवणार हे आणि ते, कळालं का? सेम आता जो बोललो तोच प्रश्न बदलून तुम्हाला असं विचारतात, काही प्रॉब्लेम नाही जात आता. चलो की पुढं जर मी बोललो आता की आता असं आहे dot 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 गरजेल ते पडेल काय, तर या वाक्याचे या वाक्याचे या वाक्याचे सर्वनाम सर्वनाम कोणते? तर बोला बरं फटाफट की अ प्रश्नार्थ कसं राहील? प्रश्न आहे, मान्य आहे, लक्ष द्या, शेवटी प्रश्न आहे, करेक्ट आहे तुमचं म्हणणं, पण प्रश्न असला म्हणजे इथं प्रश्नार्थक सर्वनाम येईल असं नाही आहे. हा, तर इथं पर्याय तुम्हाला समजा प्रश्नार्थक असेल, दुसरा पर्याय तुम्हाला संबंधी सर्वनाम असेल, तिसरा पर्याय तुम्हाला पुरुषवाचक सर्वनाम असेल, चौथा पर्याय तुम्हाला सामान्य किंवा अनिश्चित असेल. हा चलो ठीक आहे. तर काय रे लिहिणार इथं मला बोला? तर संबंधी सर्वनाम का? कारण जो गरजेल, इथं जो आणि तो, जो आणि किंवा जे आणि ते, जर तो असता तर जो आला असता, जे असेल तर ते, जे आणि ते या दोघांमध्ये काय व्यक्त होतो? संबंध व्यक्त होतो. गरजणारा जो आहे तो पडणारा आहे का? कळालं का? तर अशा प्रकारचं काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात, काही अडचण नाही त्याच्यात. तर सर्वनामाबद्दल या गोष्टी तुम्हाला जे बोलत आहे मी, ह्या अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेला येतात. अजून काही प्रश्न देतो तुम्हाला बघा, हे जे काढलेले आहेत आपण.
परीक्षेला कोणते कोणते प्रश्न आलेत हे तर तुम्हाला मी हे सांगितले डायरेक्ट, पण अजून <clears throat> सर्दी तर तर अजून काही महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे तुमच्या नजरेच्या आड असतील, जर जास्त सराव नसेल तर, तर ते घेणार मी. प्रश्न असा आहे समजा, हे तर वारंवार विचारतात, कोण ही गर्दी, कोण ही गर्दी, आणि याला अधोरेखित केलेलं आहे. या अधोरेखित शब्दाची जात ओळखायची तुम्हाला, असं पुढे दिलेलं आहे समजा. आणि पहिला पर्याय तुम्हाला अनिश्चित सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम. दुसरा पर्याय तुम्हाला प्रश्नार्थक सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम. तिसरा पर्याय तुम्हाला पुरुषवाचक सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम. आणि शेवटचा पर्याय तुम्हाला यापैकी नाही. उत्तर काय राहील बोला? हां, मला तसं नका सांगू, मी उत्तर बरोबर तसं सांगणार नाही, मला फक्त असं बोटाने दाखवायचं की बाबा हां बोला <clears throat> बोला, करेक्ट आहे हा दोघांचं, ताई करेक्ट आहे तुमचं, चलो ठीक आहे, हरकत नाही. हां ताई अनिश्चित. तर तुम्ही नऊ ते हजारच्यामुळे येत नसेल, पण एक आता एक लक्षात ठेवा, उद्या उद्यापासून तुम्हाला जे शिकलो त्याच्यावर येईल, हा काय प्रॉब्लेम नाही. अनिश्चित काय सांगतो की कोण, लक्ष द्या, I am P आहे, कोण आणि काय सारखे शब्द असतील आणि जर समजा त्यांच्याद्वारे प्रश्न विचारला असेल तर निश्चितपणे ते काय असतात, प्रश्नार्थक असतात. पण प्रश्न विचारला का नाही हे कुठं कळणार आपल्याला, इथं प्रश्नचिन्हच नाही आहे. मग उद उद्गारार्थी आहे म्हणजे याचा अर्थ प्रश्न नाही विचारला, प्रश्न आहे का इथं नाही, म्हणून प्रश्नार्थक नाही. मग तेव्हा कोण आणि काय सारखे असतील आणि प्रश्न नसेल तर त्यांनाच आपण सामान्य सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम, म्हणजे का अनिश्चित, कोणाबद्दल आले कळत नाही, ते सामान्य म्हणून म्हणतात किंवा त्याला अनिश्चित म्हणतात. कोण ही गर्दी, आता आपण मार्केटला गेलो, तिथं यात्रेत गेलो, उरूस आहे आता, किंवा मार्केटला गेलो तिथं खूप गर्दी आहे, लोक जमलेली आहेत. आता आपण म्हणणार कोण ही गर्दी, म्हणजे काय ही गर्दी किंवा कोण ही गर्दी, असं दोन्हीपैकी कोणते वाक्य येणार. तर कोण आणि काय ही गर्दी, आणि शेवटी उद्गारवाचक अचानक भाव आला, अरे काय गर्दी ही आहे ना असं, म्हणजे याचा अर्थ काय किंवा कोण ही गर्दी हे फक्त उद्गारार्थी आपला भाव आला. इथं कोण आहे त्याच्याबद्दल आपल्याला निश्चित माहीत नाही की आपला काका आहे, मामा आहे, दादा आहे, भाऊ आहे, कोणी आहे का त्याच्यातलं. ही गर्दी म्हणजे गर्दी, कोणालाच नाही विचारलं म्हणून तिथं अनिश्चितपणे येत असतं असं. कळालं का? जास्त डोकं लावायचं नाही, शास्त्रज्ञ व्हायचं नाही, रिझल्ट काढायचा असेल तर फक्त लक्षात ठेवा, शेवटी प्रश्नचिन्ह नाही, उद्गारार्थी आहे किंवा फुल स्टॉप आहे, शंभर टक्के कोण काय सारखे प्रश्नवाचक शब्द सामान्य बनणार किंवा अनिश्चित बनणार, बस एवढं डोकं लावायचं. कळालं ना? चलो ठीक आहे. पुढा पुढचा प्रश्न देतो तुम्हाला. की जर समजा मी तुम्हाला असं बोललो, लक्ष द्या प्रश्न पुढचा.
पुढचा प्रश्न आहे, समजा या वाक्यात सर्वनाम कोणता आहे त्याचा प्रकारही सांगायचा. ही मुलगी चलाख आहे, ही मुलगी चलाख आहे, तर या वाक्यातील सर्वनाम कोणता आहे? या या वाक्याचे या वाक्याचे सर्वनाम पाहिजे मला बस. तर बोला पटकन, कोणता आहे सर्वनाम? नाही नाही कुठलाही अगोदर सांगा, प्रकार नाही. सर्वनाम या वाक्यामधलं हे आहे, हे आहे का, हे आहे का, हे आहे, सर्वनाम कोणता आहे? तर ही. मग तुम्ही म्हणाल सर याच्यानंतर नाम तर आलंय ना, मग नाम आल्यावर हे विशेषण पण झालं, करेक्ट आहे. मग हे नाही तर दुसरं म्हणणार कोणाला? हे तर नाम झालं. हां, हे तर मग चलाख हे पण काय विधिविशेषण आणि अधिविशेषण असतात. तर हे विधिविशेषण म्हणजे चलाख आहे, तर हे पण काय झालं, विशेषणच झालंय. आणि हे क्रियापद आहे, मग आहे सर्वनाम कोणतं? तर हेच सर्वनामाचं कार्य करणार. कळालं का? ते सार्वनामिक विशेषण आहे ना, आताच बोललो होतो मी. आणि हे तुम्हाला प्रश्न विशेषण बोललंच नाही, तुम्हाला तर सांगायचंच नाही विशेषण, तुम्हाला बोलले सर्वनाम. कळालं का नाही कळालं? मग या याच्यावर मी वारंवार येत आहे या मुद्द्यावर की सार्वनामिक विशेषण कसं तयार होतं सर्वनामापासून, दर्शकपासून. तो घोळ मिटला पाहिजे बरं का, तो वारंवार तिथे येत आहे मी. हे एकच शब्द काय होऊ शकतो सर्वनाम, आणि हाच शब्द काय होऊ शकतो विशेषण. जर दोन्ही पर्याय असतील तर विशेषण डन करा, आणि हा पर्याय नसेल तर मग तर सर्वनाम आहेच ते दर्शक. कळतंय ना सगळ्यांना? तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता चलो पुढचं अजून एक आहे. हं? जर मी तुम्हाला बोललो आता की ज्याने हे भांडण उकरले तो माघार घेईल, या वाक्यातील फक्त ओळखायचं कोणता आहे, त्या प्रकार नाही सांगायचा. ज्याने हे भांडण भांडण उकरले उकरले तो माघार घेईल, काय घेईल? माघार घेईल. तर इथं तुम्हाला याचं सर्वनाम कुठलं आहे, कोणता आहे? हे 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 की हे? ज्याने, आणि हे पण आहे, पण इथं आपल्याला ज्याने आणि हे दोन येतात, पण ज्याने हे जर बोललो मी तर हे मग कोणत्या प्रकारचं आहे? हे कोणत्या प्रकार कोणता याचा बोला? नाही ना, मी कालच बोललो जो, जी, जे, ज्याला, ज्यांचा, ज्यांची, ज्यांचे हे संबंध व्यक्त करतं इकडं. ती रस्त्याने येणारी मारुतीची आई होती, मारुतीनं बोट करून दाखवलं होतं आपल्याला, जिच्या डोक्यावर लाकडाची मोळी आहे ती माझी आईच आहे. म्हणजे जिच्या आणि जिच्या डोक्यावर लाकडाची मोळी आहे ती माझी आईच आहे. तर इथं ती आणि जी या दोघांमध्ये संबंध झाला निर्माण, आणि जो, जी, जे हे काय संबंधी सर्वनाम. कळालं का? तर हे संबंधी सर्वनाम आहे. जर हे बोललो तर कोणत्या प्रकारचं आहे मग? दर्शक.
कोणता आहे? दर्शक. कळाला का? तर हे लक्षात ठेवा, दोन सर्वनाम या वाक्यामध्ये होते. चला पुढं अजून प्रश्न कसा बनतो परीक्षेला, सर्वनामच डायरेक्ट ओळखायला होतं ते, कधी कधी अशा प्रकारचाही प्रश्न येतो. हा, जर मी पुढं बोललो तुम्हाला की कसे सांगू तुला, अरे यार कसं सांगू तुला, कसे सांगू तुला आणि शेवटी प्रश्नचिन्ह आहे. या वाक्यामध्ये सर्वनाम कोणतं आहे या अगोदर बघा, पहिल्यांदा सर्वनामच कोणता आहे, हा राईट, कसे हे आहे. मग याचा प्रकार कोणता आहे सांगता येईल आता? अनिश्चित नाही, आता आता प्रश्नचिन्ह आहे ना, आहे ना प्रश्नचिन्ह. तर अशा चुका नको व्हायला, इथं झाल्याच चालते, दुरुस्त करणार आपण, पण परीक्षेत नको व्हायला अशा. तर प्रश्नचिन्ह आहे म्हणून प्रश्न विचारला म्हणून हे प्रश्नार्थक आहे. काय आहे? प्रश्न अर्थक सर्वनाम आहे. काही प्रॉब्लेम आहे याच्यात? काही अडचण नाही. जर तुम्हाला पुढचा प्रश्न अजून एक मराठी व्याकरण खूप महत्वाचा आहे. अं, आपण सहलीला जाऊ, लक्ष द्या मी काय बोलतो, आपण सहलीला जाऊ, आपण सहलीला जाऊ ह्या हे जे वाक्य आहे आपण सहलीला जाऊ या वाक्यातील सर्वनाम कोणता आहे एवढं सांगा फक्त. सर्वनामाचा प्रकार नका सांगू अगोदर, सर्वनाम आहे कोणता पटकन बोला. आपण सिंपल आहे ना. आता याचा प्रकार कोणता आहे मग नंतर सांगा आता. हम्म बोला काय? प्रथम पुरुष, करेक्ट आहे. कारण आपण सहलीला जाऊ या जाणे क्रियेमध्ये जो बी बोलल तो येतो, जो बोलणार आहे तो ही क्रिया करण्यामध्ये समाविष्ट आहे. बोलणाऱ्याच्या तोंडचं वाक्य बघा ना, मी जर बोललो आपण सहलीला जाऊ याचा अर्थ तुम्ही पण आणि मी पण, कळालं का? पण जर समजा लक्ष द्या, या वाक्यापासून मला द्वितीय सर्वनाम तयार होईल, हा हेच वाक्य द्वितीय सर्वनाम होईल असं मला पाहिजे असेल तर चेंज कसं होईल वाक्यात या? हम्म नाही ना नाही, आपणच शब्द वापरायचा आहे, तुम्ही नाही करायचं मला, आपणच शब्द.
आपण आपण सहलीला जा.
शाबास, व्हेरी गुड. हे याला असं होईल, आपण सहलीला जाऊ नाही तर जा, कळालं का? आपण सहलीला जा म्हणजेच तुम्ही जा. मी तुम्हाला बोललो, आता मी आहे का त्याच्यात? जो बी बोलला, मी बोललो वाक्य हे की बाबा आपण सहलीला जा, म्हणजे याचा अर्थ मी नाही, तुम्हीच जा, कळालं का? मग हे पुढच्याला बोललेला सेन्स देतो म्हणून हे द्वितीय होणार, हे द्वितीय होणार. पण इथं मात्र सेन्स याचा प्रथम आहे, म्हणजे स्वतः समाविष्ट आहे, तर हे प्रथम पुरुष होणार. हे आणि हे वाक्य बदल काय आला बघा बरं, क्रियापदात काय आला, जाऊ आणि जा मध्ये सेन्स कळतो ना? हा चलो ठीक आहे. बघा हे द्वितीय आहे, हे प्रथम आहे. जर मला समजा लक्ष द्या, असं बोलायचं समजा तुम्हाला एक बघा, आप <clears throat> तो एक असं देतो वाक्य की आपण आत यावे. आता या वाक्याचं सर्वनाम हे कळतं सगळ्यांना, आपण आहे, तर कोणत्या प्रकारचं आहे सांगा? हम्म?